लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचे सर्व टप्पे पूर्ण होताच विविध वृत्तवाहिन्या आणि एजन्सीचे एक्झिट पोल जाहीर झाले असून त्यात एनडीए इंडिया आघाडीला पुढे दाखवण्यात आले आहे. एनडीएला पुन्हा बहुमत मिळेल असा अंदाज बहुतांश एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आला. मात्र हे एक्झिट पोल नाही तर मोदी मीडिया पोल आहेत, असे काँग्रेस नेते राहुल गांधी म्हणाले. यावेळी त्यांनी इंडिया आघाडीला दोनशे पंच्याण्णव जागा मिळेल असा विश्वासही व्यक्त केला. माध्यमांनी एक्झिट पोलबाबत विचारले असता राहुल गांधी म्हणाले की एक्झिट पोल नसून मोदी मीडिया पोल आहे. हे त्यांचे फॅन्टसी पोल आहेत. जवळपास अनेक जागांवर काटेकी टक्कर असून निकाल आल्यावरच त्याचे चित्र स्पष्ट होईल. इंडिया आघाडीला किती जागा मिळतील असे विचारले असता राहुल गांधी म्हणाले, तुम्ही सिद्धू मुसेवाला यांचे गाणे दोनशे पंच्याण्णव ऐकले आहे का? ऐकले असेल तर समजून घ्या. याचाच अर्थ राहुल यांनी इशारा इशाऱ्यात इंडिया आघाडी दोनशे पंच्याण्णव जागा जिंकेल असे म्हटले. दरम्यान महाराष्ट्रातील निकालात शिवसेनेच्या मशालीची तेज पाहायला मिळणार असून महाविकास आघाडीची ताकद दिसेल असे सर्वांचे मत आहे. महाविकास आघाडीच्या दणक्याने भाजपला किमान वीस जागांचा फटका बसेल अंदा असा अंदाज बांधण्यात आला आहे. धाराशिव मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात असलेले शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर यांना आघाडी मिळणार असल्याचे टीव्ही नाईनच्या एक्झिट पोलमधून समोर आले आहे. या ठिकाणी अजित पवार गटाच्या अर्चना पाटील पिछाडीवर असल्याचे चित्र आहे. साताऱ्यात भाजपकडून निवडणूक लढवणारे उदयनराजे नाही तर महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवणारे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शशिकांत शिंदेच विजयी होऊन कॉलर उडवतील असा अंदाज आहे. दक्षिणेतील तामिळनाडूत इंडियाला शतप्रतिशत यश मिळेल असा अंदाज आहे. त्यात सदोतीस ते एकोणचाळीस जागा इंडिया आघाडी जिंकेल असा अंदाज एबीपी सी व्होटरने व्यक्त केला आहे. तर इंडिया टुडेने इंडिया आघाडीला तेहतीस ते सदोतीस जागा दाखवल्या आहेत. केरळमध्ये वीस जागांपैकी सोळा जागा युडीएफला, पाच जागा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.